साईंच्या शिकवणीप्रमाणे सर्वधर्म समभाव आणि सबका मालिक एकचा संदेश देत शिर्डी येथील आंबेडकर नगर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या परिसरात सर्वधर्मीय समाज बांधवांचे वास्तव्य असल्यानं व्यासपीठावर सर्वधर्मीयांचे प्रेरणास्थान असलेले ध्वज आणि एकाच ठिकाणी सर्वधर्मीय बांधवांनी विविध गाण्यावर एकत्रित थिरकण्याचा घेतलेला मनमुराद आनंद हा बरंच काही सांगून जातोय. या एक कार्यक्रम भीमगीतांचा मात्र सर्वधर्मीय ग्रामस्थ उपस्थित आणि एकमेकांच्या प्रती प्रचंड जिव्हाळा असल्यानं वेगवेगळ्या गाण्यांच्या फरमाईश येऊ लागल्या आणि फरमाईश उत्तमपणे पार पाडताना श्रीरामपूरचे प्रसिद्ध गायक विलास शिरसाट हेही आनंदी होऊन म्हणाले की,
खरोखर या ठिकाणी जयंती करून एक मनापासून आनंद होत आहे, कारण प्रत्येक जातीचा माणूस बाबासाहेबांना जो हवा होता, आता पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज हा एक संघ असावा. जे मूळ निवासी आहेत त्यांचं राज्य या भारत देशावर मध्ये असावं, ही बाबासाहेबांची इच्छा या आंबेडकर नगरामध्ये येऊन पूर्ण होण्याचे चिन्ह या ठिकाणी सुरुवात झालेली असं दिसत आहे, हे या ठिकाणी जाणवलं. आणि असंच प्रत्येक गावात घडो, प्रत्येक समाज आपला बहुजन समाज एकत्र असावा, हीच बाबासाहेबांची, शिवाजी महाराजांचे, महात्मा ज्योतिबा फुलेंचं त्यांचं खरं योगदान हे समाजापर्यंत जावं, ते दाखवलं जात नाही. ही शोकांतिका असल्या कारणानं आमच्यासारख्या शाहिरांना या गाण्याच्या माध्यमातून गावागावात पोहोचावं लागतं, ही सुद्धा शोकांतिका वाटते. हे मीडियाने दाखवलं पाहिजे, यांचे विचार, यांचे जे खरोखर जे कार्य आहे, ज्यांनी खरोखर त्यांनी चमत्कार केलेला आहे, तो चमत्कार तो खरा चमत्कार आहे. त्यांच्यामुळे तो आपल्याला आज हा बहुजन समाज आज मोठ्या थाटामाटामध्ये राहताना दिसतो. तेव्हा या बहुजनांचं योगदान आहे, ते कार्यकर्त्यांनी मलाही मनापासून आनंद होता. आणि हे सर्व अवॉर्ड कंपनी आणि हे इथले सर्व कार्यकर्ते, गोतीस आढाव, शेख सय्यद, हातांगळे, म्हणजे प्रत्येक जातीचा माणूस, म्हणजे मराठा असो, मुस्लिम असो, प्रत्येक जातीचा माणूस या ठिकाणी आला, त्याच्यामुळे खूप मनापासून आनंद वाटतो आजच्या या जयंतीचा.
हातांगळे.
मला जेवढं जमलं तेवढं केलं. तुमच्या नगरीमध्ये हे घडतंय, त्यांचं ते मंत्रच आहे सर्व धर्म समभाव, तोच असावा, एवढीच इच्छा आहे.
तर इतर अनावश्यक खर्चाला फाटा देऊन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य भीमगीतांचा कार्यक्रम, अन्नदान, गरजूवंतांना वस्त्रदान करून हा सोहळा साजरा करत असल्याचं उपस्थित मान्यवरांनी सांगितलं.
पूर्वीपासून आम्ही गेली चाळीस वर्ष आंबेडकर नगरमधील सर्व जाती धर्माला घेऊन बाबासाहेबांची, बाबांचा सबका मालिक एक संदेश घेऊन सर्व महापुरुषांना अभिवादन करून सर्व समाजाला एकत्र करून हा जो आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही घडवला. गेली तीस वर्ष आम-, आम्ही आंबेडकर नगरमधून सर्व धर्माच्या लोकांची जयंती साजरी करतो, सर्वांना बोलवतो, सगळ्यांचा सन्मान करतो, सगळ्या जाती धर्माला एकत्र आणून भाईचारा आम्ही एकत्र करतो. म्हणतो इथून पुढे डीजे न लावता सर्व प्रामाणिकपणे बाबासाहेबांनी शिक्षणाचे दार खुले केले. शिक्षण हे फार वाघिणीचं दूध आहे, बाबासाहेब म्हणाले होते. शिक्षण जो शिक्षण घेईल तो प्राशन करील, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. काय त्यामुळं कुठल्याही वाद्याला याला फाटा देऊन खऱ्या अर्थाने शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे. बाबासाहेबांचं कार्य पुढे न्यायचं असलं तर तुम्हाला कुठलीही नशापाणी न करता बाबासाहेबांच्या कार्याला हातभार लावा आणि भविष्यात पुढील पिढीनी पण हा आदर्श घ्यावा. सर्व धर्माशी एकोपाने राहून हा आगळा वेगळा कार्यक्रम इथून पुढेही चालत राहावा, काय ही विनंती. आम्ही अनावश्यक खर्चाला फाटा देऊन इथं भोजनदान, काही भारतामध्ये काही लोकांना दोन वेळेचं जेवण पण भेटत नाही. आज हे आम्ही सर्व धर्माचे लोक त्यांना भोजनदान दिलं, या असंही इथून पुढे सगळ्यांनी करावं. काय अन्न हे परब्रह्म आहे, अन्न सगळ्यांना हवं. काही लोकांना अन्न पण भेटत नाही आपल्या देशात, गरिबी आहे. त्यामुळे सगळ्यांनी इथून पुढं असं विधायक कार्य सगळ्यांनी करावं, अन्नदान करावं, वस्त्रदान करावं, काय आणि काहींना वह्या पुस्तकं शाळेच्या विद्यार्थ्यांना सगळं दिलं पाहिजे. हे आपली बांधिलकी बाबासाहेबांनी सांगितल्या. बाबासाहेबांचा जर आपला आदर्श घ्यायचा असला तर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, मला डोक्यावर न घेता माझं म्हणजे डोक्यात घ्या आणि हा विचार आहे सगळे बंधुभावानी पूर्ण देशामध्ये एकोपा राहिला पाहिजे काय, आणि सगळ्यांनी एकत्र राहून काम केलं पाहिजे.
आज बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती निमित्त इथे जे जे कार्यक्रम आले त्यांचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आणि शिर्डीमध्ये सर्व धर्म समभाव हा जो जयंतीचा कार्यक्रम आहे आणि चांगल्या उत्साहात पार पडला, त्याबद्दल सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आणि सर्व समाजांचे जेवढे बी आहे इथं मान जेवढे मान्यवर आले त्यांचे सहर्ष स्वागत आणि धन्यवाद. ते मुस्लिम धर्माचे बी गाणे गायले आणि आमचे मातंग धर्माचे बी गाणे गायले आणि अण्णाभाऊ साठेंचे बी गाणे गायले आणि आंबेडकरांचे बी गाणे गायले. तर याच्यामध्ये सर्व सर्व सगळ्यामध्ये सगळ्यांनी चांगलं खुलून डान्स केला, नाचले आणि यामध्ये सर्व धर्म समभाव हा दिसून आला. आणि असेच कार्यक्रम पुढे राबवत राहो ही भगवान बुद्धा चरणी चरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय भीम.
आभार मानतो माझ्या सर्व मित्रपरिवाराचे, ज्यांनी म्हणजे मला या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम पार पाडण्यासाठी साथ दिली आणि मला उत्सुकता नाही का म्हणजे मला असं प्रभावित केलं. हा कार्यक्रम झाला म्हणजे आपल्याला असं. आणि मी त्यांना बोललो नाही का, ते मला बोलले भाऊ आपण डीजे लावू असं करू. मी बोललो डीजे लावण्यापेक्षा बाबासाहेबांच्या विचाराचे भीमगीत भीमगीत वगैरे ठेवू आणि एक अन्नदानाचा विषय ठेवू बाबासाहेबांच्या जयंती विषय. आणि हा आम्ही जो अन्नदानाचा कार्यक्रम ठेवतोय हा एक दहा वीस वर्षापासून आमच्या वस्तीमध्ये चालत आलेला आहे आणि आम्ही सर्व धर्मी धर्मीय लोक हा कार्यक्रम पार पाडत आहे. सर्व कार्यकर्त्यांचे मी आंबेडकर नगर मित्र मंडळ तर्फे आभार मानतो.
आंबेडकर नगर नगरमध्ये आलेल्या सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांचे आंबेडकर नगरवासियातर्फे स्वागत व आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मी आंबेडकर नगरवासियातर्फे कर-, करत आहे.
खऱ्या अर्थाने जे बाबासाहेबांनी आपल्या कार्यात दाखवून दिले, आपल्या संविधानामध्ये लिखित केलं आणि श्री साईबाबा यांच्या ज्या माध्यमातून सबका मालिक एक जो संदेश आहे त्या संदेशाच्या माध्यमातून जणू काही त्यांच्या विचाराचे त्या विचाराच्या अनुषंगाने हे सर्व धर्मचे लोक, मग त्याच्यात मराठा असेल, मांगा, चंबार, कोळी, भील, वडरी, जे जे समाजाचे लोक आहेत ते इथे जमा झालेले होते. आणि नुसतं जमा झालेलेच नाही तर महिनाभरात महिनाभरात त्यांनी ऊन ताण काही बघितलं नाही. वेगवेगळ्या ठिकाणी नियोजन असेल, ती ती जबाबदारी असेल, त्यांनी ती जबाबदारी पार पाडली. आजच्या परिस्थिती चटईपासून तर झेंडे लावण्यापर्यंत सर्व या सतरा अठरा जे वय आहे त्या युवकांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. जे चाळीस पन्नास वर्षाचे जे सिनियर लोक आहे त्यांनी कोणता प्रमुख पाहुणा आलेला आहे, त्याला कुठं बसवायचं, काय नियोजन करायचं हे बघितलं आहे. म्हणजे जणू काही तीन जन्माच्या ज्या गाठी असतात त्या गाठी आम्हाला या कार्यक्रमात दिसल्या. या कार्यक्रमाने अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यामध्ये गोपीनाथ गोंदकर असेल, शिवाजी गोंदकर असेल, रवी गोंदकर असेल, सचिन चौगुले असेल, नचिकेत वरपे असेल, पप्पूजी बनसोडे असेल, नाना त्रिभुवन असेल, त्याच्या त्याच्यानंतर पप्पू पप्पू शेजोळ असेल, सचिन शेजोळ असेल, स्वतः मी असेल.
सुरेश सुरेश आर्णी.
तर हे कार्यक्रमाला आमचं नियोजन ठरलं होतं की नुसती भेट देऊन जायचं, परंतु जे माहोल बघितला आणि त्या माहोलामधून आम्हाला जाऊशीच वाटलं नाही, म्हणून आम्ही इथंच बसलो आणि शेवट करून चाललो आहे. शिर्डी सारख्या ठिकाणी हे फार महत्वाचे आहे की सर्व धर्म जे लोकांनी एकत्र येऊन विविध महापुरुषांच्या जयंती साजऱ्या केल्या पाहिजे. आता प्रत्येक गावात एक केमिकल लोचा असतात, ते केमिकल लोचांचा विचार करायचा नसतो, तर इतर सर्वांनी मिळून हे का हे महापुरुषांचे विचार या मुलांमध्ये, म्हणजे जसं वाल्मिक भाऊंनी सांगितलं की डोक्यावर घेऊन न नाचता डोक्यात घेतलं पाहिजे. तसंच मला असं वाटतं की जे युवक आहे, जे व्हॉट्सअप फेसबुकला जे इतर गोष्टी बघतात, तर त्याऐवजी बाबासाहेबांचे संविधान, बाबासाहेबांचे स्टेटस, महापुरुषाचे स्टेटस असे बघून त्यांचे विचार आपल्या डोक्यात घेतले पाहिजे. कारण ते विचार एकदा आपल्या डोक्यात आले आणि ते जर पेना पेनाच्या माध्यमातून जर पानावर उतरले तर जगातली कोणची ताकद अशी नाही की ते आपल्याला रोखू शकते. त्याच्यामुळे विविध पद्धतीने जे समाज बांधव एकत्र झालेला आहे त्यांनी मनसोक्त जयंतीचा आनंद लुटला, अगदी वयस्कर महिलांनी नाचण्याचा आनंद लुटला. म्हणजे याचा अर्थ जे प्रेरणास्रोत आहे, जे बाबासाहेबांच्या गाण्यात जे पॉवर आहे तो पॉवर आम्हाला दिसला. कारण म्हाताऱ्या माणसाला उठलं तरी पाय दुखतो, परंतु ते जोमाने नाचत होते. याचा अर्थ आपण जर बाबासाहेबांचे विचार डोक्यात घेतले, महापुरुषाचे विचार डोक्यात घेतले तर किती एनर्जी आपल्यात येईल युवकामध्ये, अशी त्यांना विनंती करतो. आणि भविष्य काळात असेच कार्यक्रम प्रत्येक वार्डमध्ये व्हावे अशी सर्व जे नागरिक आहे, सर्व प्रतिष्ठित लोक आहेत, त्यांना मी एक विनंतीपूर्वक विनंती करतो. खऱ्या अर्थाने आंबेडकर नगर असेल, लक्ष्मीनगर असेल, भीमनगर असेल, इथं जे लोक राहतात ते विविध जाती धर्माचे वेगवेगळ्या प्रांताचे लोक राहतात आणि त्या लोकांच्या माध्यमातून जर ते एवढा मोठा भाईचारा आहे की जसं एकमेकाच्या घरातलीच व्यक्ती म्हणून सर्व या झोपडपट्टीचे लोक असेल, जे रहिवासी लोक आहेत ते राहतात. त्याच्यामुळे एखादा कार्यक्रम घ्यायचा तर घरच्या सारखा एक मनमिलावपणाने कार्यक्रम घेत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला हे जे प्रतीक दिसतंय ते दोन माध्यमाच्या द्वारे दिसतंय. एक तर साईबाबा सबका मालिक एक, आणि दुसरं म्हणजे जो भाईचारा, जो खऱ्या अर्थाने गोरगरीब एकमेकाच्या ताटात बसून खातो, जो निवाला खातो त्या निवाल्याचे एक पाईक हे सगळं दिसत आहे. आता आम्ही ठरवलेलं आहे की कोणी कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी हे बहुजनांची ताकद ही अजिबात तुटणार नाही. भविष्यात ही ताकद अधिक जुडल्या जाईल, एकजुटीने जुडलेला येईल आणि या या ताकदीचा उपयोग या सर्वसामान्य गोरगरिबांच्या चांगल्या गोष्टीसाठी, व्यवसायासाठी, या युवकांच्या शिक्षणासाठी याचा उपयोग नक्कीच होईल.
पेशव्यांसाठी लढा पाडू द्या शान, तुमचे राजे आम्ही ठेवा एवढी जाण. वदले महार कायद्यात मान, तुमच्यासाठी लावू आम्ही प्राण प्राण. अहंकाराने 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 चिडला तो पेशव्यांचा बाजीराव. भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव,
भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, अरे भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव.
इतिहास घडला लढली स्वाभिमानी ही जात, लढण्यात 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 जिंकण्यात, अठराशे अठरा साली दिला पेशव्याघात, अठराशे अठरा साली दिला पेशव्याघात. मानवंदनेला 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 योद्धाच्या येत्या माझी.
भीमराव. ए भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव,
भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, अरे भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव.